जिंदगी एक सफर है सुहाना.
और आप दिल से निकले नहीं निकाले गए हो तो यहां मुंह उठा के दोबारा मत आना.
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. आता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला असाच आपण ट्रेंडिंग ॲटिट्यूड वाला स्टेटस क्रिएट करणार आहोत. आणि तुम्हाला पण असा स्टेटस बनवायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठेही स्किप नका करू, तेव्हाच तुम्हाला समजेल की आपल्याला व्हिडिओ कसा बनवायचा आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. तुमच्याकडे kinemaster नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथनं जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे लिंक थ्रू, तिथनं जाऊन ते पण तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम होतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होत असतं ते सर्व काही इथं मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे. आणि तुम्ही अजून आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये. आणि तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनल पण मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमचा भाऊ तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजची एडिटिंग सुरू करूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. 9.16 इफमधली फुल स्क्रीन साईज सिलेक्ट करून घ्यायची. साईज सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला इथं मीडिया दिसत असेल त्यावरती क्लिक करायचं आहे. बॅकग्राऊंडवरती जाऊन एक तुम्हाला ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे. बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्याच्या नंतर याची जी लेंथ तुम्हाला 8-9 सेकंदापर्यंत घ्यायची, ठीक आहे, 10 सेकंदापर्यंत घेऊ शकता. त्यानंतर करायचं काय, आपल्याला लेअरवरती जायचं आहे. लेअरवर जाऊन मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक PNG मिळून जाईल, ती PNG तुम्हाला ॲड करायची. बघू शकता लाईट PNG, आणि अशा प्रकारे तुम्हाला इथं ॲड करायचं आहे, बघू शकता. आणि हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, परत लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक इमेजेस तुमचा सिलेक्ट करून घ्यायचा, क्रॉप केलेला, ठीक आहे, बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला, अशा प्रकारे बघू शकता. आणि असा इमेज घेतल्याच्या नंतर तुम्ही सिम्पल इमेज पण घेऊ शकता, असं काही नाही, ठीक आहे. अशा प्रकारे फक्त बॅकग्राऊंड रिमूव्ह पाहिजे त्याच्यावाला, अशा प्रकारे तुम्ही बनवून फोटो ॲड करायचा आहे, ठीक आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, लेअरवर जायचं आहे, लेअरवर जाऊन मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक PNG मिळून जाईल, ती PNG तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली PNG आहे आणि याला कैची सेटच्या ऑप्शन याला फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि तुम्हाला फोटो अजून थोडासा परफेक्टपणे ॲड करायचा असेल तर करू शकता, झूम वगैरे काय करायचं असेल ते आपण थोडासा झूम करून घेऊया, ठीक आहे. अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि आपल्याला हा लाईट PNG पण आपल्याला थोडीशी परफेक्टपणे ॲड करायची. थोडीशी वरती घेऊया, थोडंसं झूम करूया, बघू शकता परफेक्टपणे ॲड झालेली आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी खाली घेऊया. बघू शकता परफेक्टपणे ॲड झालेली आहे. त्यानंतर आपल्याला परत लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ मिळेल, हा वाला, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे आणि कैची साईज ऑप्शन दोन याला फुल टू स्क्रीन करायचं आहे. फुल टू स्क्रीन केल्याच्यानंतर बॅक यायचं आहे आणि इथं तुम्हाला ब्लेंडिंगचा ऑप्शन जिथे असेल यावरती यायचं आणि इथं तुम्हाला इथं स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आपल्याला याच्या ॲडजस्टमेंटवरती जायचं आहे आणि मधली जी लेंथ आहे ती 60पर्यंत घ्यायची, निकडची जी आहे 100पर्यंत अशी ठेवायची आणि ओके करायचे. तर बघू शकता अशा प्रकारे हा ॲड होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, परत आपल्याला इथं त्यानंतर हा व्हिडिओ आपल्याला आता एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल यावरती क्लिक करायचं आहे आणि ज्या पण साईजमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा असेल इथं तुम्हाला एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्हाला एकदा एक्सपोर्ट करायचा आहे. तर सिम्पली व्हिडिओ एक्सपोर्ट होत आहे, तर थोडासा आपण वेट करून घेऊया. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला पण मात्र नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ सेव्ह झालेला आहे. सेव्ह झाल्याच्यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे, परत आपल्याला काइनमास्टरच्या होम पेजवरती यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं, परत ती साईज सिलेक्ट करायची. साईज सिलेक्ट केल्याच्यानंतर मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्यानंतर इथनं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आपल्याला ॲड करून, सॉरी दुसरा व्हिडिओ ॲड झालेला आहे, तर आपण हा व्हिडिओ रिमूव्ह करूया. इथं मीडियाच्या ऑप्शनवरती जायचं आहे. मीडियाच्या ऑप्शनवरती गेल्याच्यानंतर आपल्याला हा व्हिडिओ ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला आहे तो व्हिडिओ. हा व्हिडिओ ॲड केल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, थोडंसं याला ऐकून घ्यायचं आहे एकदा, ठीक आहे. तर आपण थोडंसं ऐकून घेऊया.
जिंदगी एक सफर है सुहाना.
तर बघू शकता
और
जिथं ब्लॅक स्क्रीन येत असेल तिथं आपल्याला करायचं काय, लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आत्ता जो व्हिडिओ आपण एक्सपोर्ट केलेला होता तो व्हिडिओ आपल्याला इथं घेऊन टाकायचा आहे. तर बघू शकता हा व्हिडिओ आपण घेतलेला आहे आणि कैचीच्या साईडच्या ऑप्शनवर फोटो स्क्रीन करायचं, बॅक यायचं आहे आणि परत आपल्याला थोडंसं ऐकून घ्यायचं आहे
और आप दिल से निकले नहीं निकाले गए हो तो यहाँ मुंह उठा के दोबारा मत आना।
आणि थोडंसं आणि इथनं आपल्याला समोरील पार्ट कट करायचा आहे. तर कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्या व्हिडिओचा समोरील पार्ट कट करायचा आहे. तर थोडंसं आपण बॅक थोडंसं हे घेऊया. तर बघू शकता परफेक्टपणे ॲड झालेला आहे.
और आप दिल से
थोडंसं पुढं सरकायचं आहे आपल्याला, इथं बघू शकता.
और आप दिल से निकले नहीं निकाले गए हो तो यहाँ मुंह उठा के दोबारा मत आना।
एकदम परफेक्टपणे ॲड झालेला आहे. त्यानंतर करायचं काय, आपल्याला लेअरवर जायचं आहे, लेअरवर जाऊन मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक कलर व्हिडिओ मिळेल, हा वाला व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर कैची साईडच्या ऑप्शनला फोटो स्क्रीन करायचं आहे आणि फोटो स्क्रीन केल्याच्या नंतर बघू शकता हा व्हिडिओ इथं ॲड होऊन जाईल. यावरती क्लिक करायचं आहे, याला समोरील पार्ट कट करायचा आहे. समोरील पार्ट कट केल्याच्या नंतर ह्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. इथं खाली ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर बघू शकता हा व्हिडिओ इथे ॲड होऊन जाईल. आणि त्यानंतर आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि तुम्हाला लोगो वगैरे काही ॲड करायचा असेल तर तो तुम्ही ॲड करून घेऊ शकता. तर बघू शकता मी माझा इंस्टाग्रामचा लोगो ॲड केलेला आहे, सॉरी यूट्यूबचा, आणि तो लोगो तुम्हाला इथं खाली ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि आता जो आहे तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला एकदा प्ले करून दाखवतो.
जिंदगी एक सफर है सुहाना.
और आप दिल से निकले नहीं निकाले गए हो तो यहां मुंह उठा के दोबारा मत आना.
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आता इथे शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि ज्या पण साईजमध्ये तुम्हाला याला सेव्ह करून घ्यायचं असेल, गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करायचं असेल, एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.